State the importance of custom as a source of international law. Give reasons for its decline. आंतरराष्ट्रीय कायद्यांमध्ये उगमस्थान म्हणून रुढीचे महत्त्व विशद करा. रुढीच्या ऱ्हासांची कारणे कोणती, त्याची सविस्तर चर्चा करा. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला जे सविस्तर चर्चा करायची ती पुढील प्रमाणे. अनेक वर्षापासून चालत आलेल्या प्रथा, परंपरा, रूढी हे एक आंतरराष्ट्रीय कायद्याचे उगमस्थान मानले जाते. आधुनिक काळामध्ये आंतरराष्ट्रीय कायद्याच्या मोठ्या प्रमाणात विकास झाल्यामुळे वेगळ्या वेगळ्या रूढी, परंपरा, प्रथा यांना कमी महत्त्व आढळते. तरीसुद्धा आंतरराष्ट्रीय कायद्याचे एक महत्त्वाचे उगमस्थान म्हणून प्रथेला फार मोठं महत्त्व आहे. उपयोग ही प्रथेची एक प्राथमिक स्थिती आहे. प्रथेला समजावून घेण्यासाठी उपयोगाचा अर्थ समजावून घेणे आवश्यक आहे. आंतरराष्ट्रीय कायदा हा एक विकेंद्रित प्रणाली असल्याने आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये रूढी किंवा प्रथेला एक फार मोठे महत्त्व आहे. आंतरराष्ट्रीय समाज सुसंघटित नसल्यामुळे व त्याचप्रमाणे यामध्ये राज्यांसाठी विविध प्रकारचे कायदे निर्माण करणारी संसद नसल्याकारणाने विविध कायद्यांची निर्मिती व कार्य आंतरराष्ट्रीय रूढी परंपरा यांच्याद्वारे ते केले जाते. सोव्हिएट संघाच्या मते आंतरराष्ट्रीय कायद्याच्या विकासासाठी प्रथा उपयुक्त ठरत नाही, हे त्यांचं स्पष्ट मत आहे. आंतरराष्ट्रीय कायद्याच्या प्रश्नासंबंधी नियमांच्या विकासाचा आधारसुद्धा राज्यांमध्ये सहमत आहे. त्यामुळे सहमत प्रकट केलेल्या राज्यांमध्ये प्रथा संबंधी नियम अबंधनकारक आहे. इतर कायद्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये सुद्धा खालील काही गोष्टी असतील तेव्हा एखादी प्रथा बंधनकारक ठरते. मग ते कोणत्या आहेत, तर त्याची आपण एक सविस्तर विस्तृत चर्चा करूया. एक, राज्यांमधील विविध प्रकारच्या प्रथांचा अभ्यास करून प्रथेचे अनिवार्य स्वरूप पालन झाले पाहिजे. जर प्रथेचे पालन ऐच्छिक ठेवले तर ती प्रथा बंधनकारक ठरत नाही, कारण कुणाला घ्यायचं असेल ते घेईल, स्वीकारायचं असेल तर स्वीकारेल, अन्यथा नाही, म्हणजे ऐच्छिक. दोन, प्रथेमध्ये एकरूपता असणे आवश्यक आहे. तसेच प्रथा सुनिश्चित असणेही आवश्यक आहे. जर प्रथा अनिश्चित किंवा अस्पष्ट असेल तर ती बंधनकारक ठरणार नाही. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रथा ही दीर्घकालान प्रचलित असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तिच्यामध्ये तर्कसंगती हवी. प्रथा निरंतर पालन होणे आवश्यक आहे.
मग या सगळ्या प्रथेच्या ऱ्हासाची जी कारणं काय आहेत ते आपण पुढील प्रमाणे चर्चा करूयात. त्याची सुद्धा जशी प्रथेबद्दल तीन कारण होती तशी ऱ्हासाबद्दल सुद्धा तीन कारणं आहेत, ती पुढील प्रमाणे. एक, आंतरराष्ट्रीय कायद्याच्या आधुनिक काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकास झाला. त्यात निरनिराळे संकेत, अधिवेशन, नियम यांची भर पडली, त्यामुळेच प्रथेचे महत्त्व कमी झाले. दुसरा मुद्दा, आंतरराष्ट्रीय समाज हा तसा सुसंघटित नाही. आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये विविध राज्यांमध्ये नियम तयार करणारी संसद नाही, त्यामुळे प्रथेचा ऱ्हास होऊ लागला. आणि तिसरा आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे इतके दिवस प्रथा एवढे एकच उगमस्थान आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये होते, आता इतर अनेक गोष्टीमुळे प्रथेचे महत्त्व कमी झाले. म्हणजे एकंदरीत ज्या जुनी रूढी परंपरा आहेत त्या कायद्याच्या दृष्टिकोनातून सकारात्मक घेतलं तर ती एक संकुचित किंवा त्या समूहापुरती ती पद्धत आहे, परंतु ती जर त्या स्टेटला आंतरराष्ट्रीय स्तरावर जर दर्जात्मक ठरवायची असेल तर ती तशी पुरेशी ठरत नाही, म्हणून ती ऱ्हासाची कारणं आहेत. हा झाला एक प्रश्न. याच्यात आपण अजून एक दुसरा प्रश्न थोडा अभ्यासूया, त्याच्याकडे लक्ष देऊया. तो प्रश्न असा आहे, State and explain the peaceful modes of settlement of international dispute. अर्थात आंतरराष्ट्रीय झगडे किंवा तंटे शांततामय रीतीने मिटवण्याचे वेगळे वेगळे मार्ग स्पष्ट करा. म्हणजे जे आंतरराष्ट्रीय वाद असतात, आंतरराष्ट्रीय तंटे आहेत, ते शांततेने युद्ध किंवा इतर गोष्टी न न करता त्यांना सहजासहजी कसं मिटवता येईल त्याची काही कारणं आहेत, ते आपण पुढील प्रमाणे पाहण्याचा प्रयत्न करू. आंतरराष्ट्रीय कायद्याचा एकंदरीत जर उद्देश पाहिला तर आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे तंटे हे न्यायपूर्ण मार्गाने सोडवणे हा उद्देश असतो. आंतरराष्ट्रीय कायदा आंतरराष्ट्रीय तंटे किंवा झगडे शांततामय मार्गाने सोडवण्यासाठी खालील पद्धतीचा अर्थात मार्गाचा अवलंब केला जातो. साधारणतः या आंतरराष्ट्रीय कायद्याअंतर्गत जर काही गोष्टींचा विचार केला तर साधारणतः अकरा ते बारा प्रमुख गोष्टी आहेत ज्यांच्यानुसार किंवा त्या ज्या अकरा बारा पद्धती आहेत त्याच्यातून ते वाद आंतरराष्ट्रीय स्तरावरचे शांततामय पद्धतीनं सोडवले जातात. त्यातला प्रमुख पहिला मुद्दा आहे चौकशीच्या मार्गाने तंटा सोडवणे. आंतरराष्ट्रीय तंटे निर्माण झाले तर अशा प्रकारचे तंटे कोणत्या मार्गाने सोडवावेत व तंटे निर्माण होण्याची कारणं कोणती याची चौकशी करणे, यासाठी चौकशी समिती नेमली जाते. चौकशी समिती किंवा चौकशी करून त्या नेमलेल्या समितीतून तो वाद मिटवला जावा हा त्याच्यातला पहिला मुद्दा. दुसरा, मध्यस्थता. जर दोन देशामध्ये भांडणं चालत असतील तर अशा देशांच्या भांडणात तिऱ्हाईत राज्य मध्यस्थता करून भांडण सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. याचा अर्थ तिसरा देश आपल्या वेगवेगळ्या सेवा पुरवीत असतो, म्हणजे मध्यस्थी करून ते वाद मिटवले जाऊ शकतात. तिसरा प्रमुख महत्त्वाचा मुद्दा आहे विविध प्रकारच्या सेवा पुरवून तंटे मिटवणे. म्हणजे सध्या जगामध्ये वेगळे वेगळे युद्धसदृश परिस्थिती आहे. एकमेकांना त्रास देण्यासाठी किंवा एकमेकांविषयी राग त्या ठिकाणी दाखवण्यासाठी एकमेकाच्या विरोधात बोललं जातं आणि नंतर परत आंतरराष्ट्रीय इम्पोर्ट एक्सपोर्टच्या नावाखाली परत ते वाद मिटवण्याचा प्रयत्न होतो. तशा पद्धतीनं विविध प्रकारच्या सेवा पुरवून तंटे मिटवले जातात. दोन देशामध्ये वा आपसात तंटे होत असेल आणि अशा तंट्यामध्ये तिऱ्हाईत देश तंटे सोडवण्यास मदत करत असतो. हा तिऱ्हाईत देश वेगळ्या प्रकारच्या सेवा पुरवतो. अशा प्रकारच्या सेवा आंतरराष्ट्रीय संस्थेमार्फत पुरवल्या जातात. चौथा महत्त्वाचा मुद्दा न्यायिक निर्णयाद्वारे. आंतरराष्ट्रीय न्यायालय न्यायिक स्वरूपाचे निर्णय देऊन आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे तंटे मिटवण्याचा प्रयत्न करीत असतो. देश आंतरराष्ट्रीय व्यवस न्यायालयाव्यतिरिक्त राज्यांचे न्यायालय सुद्धा अनेक आंतरराष्ट्रीय तंटे मिटवण्याचा प्रयत्न करत असते. पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे संयुक्त राष्ट्र संघाच्या अंतर्गत तंटे मिटवणे. म्हणजे सगळेच तंटे हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने नाही, तर संयुक्त राष्ट्रांतर्गत सुद्धा त्या आंतरराष्ट्रीय स्तरावर वाद जातात त्या पद्धतीने मिटवणे. राज्यामध्ये चालत असलेले तंटे शांततापूर्वक मार्गाने मिटवणे हा या संघाचा उद्देश असतो. या संघाच्या सदस्यांनी संयुक्त राष्ट्र चार्टरच्या कलम दोन नुसार असा निर्णय घेतला की तंटे शांततापूर्ण मार्गाने मिटवण्याचा प्रयत्न करावा. संयुक्त राष्ट्राची महासभा आंतरराष्ट्रीय तंटे मिटवण्यासाठी आपले वेगवेगळे मार्ग स्पष्ट करत असते. या बाबतीत सुद्धा परिषद मार्गदर्शन करत असते व आंतरराष्ट्रीय शांततेला व सुव्यवस्थेला धोका आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी सुद्धा सुरक्षा परिषद अशा प्रकारच्या तंट्याची किंवा परिस्थितीची चौकशी करत असते. सहावा महत्त्वाचा मुद्दा आहे जो आंतरराष्ट्रीय स्तरावर हा फार महत्त्वाचा मानला जातो, तो म्हणजे वार्ता. वार्ताद्वारा सुद्धा आंतरराष्ट्रीय तंटे मिटवण्याचा प्रयत्न करीत असतात, पण हाच मार्ग अत्यंत सुकर नाही. वार्ताद्वारे आंतरराष्ट्रीय तंटे मिटवण्यासाठी वार्ताबरोबर विविध प्रकारच्या सेवा मध्यस्थाची सुद्धा त्यामध्ये प्रयोग केला जातो. वार्ता ही तंट्यानुसार द्विपक्षीय किंवा बहुपक्षीय सुद्धा असू शकते. सातवा महत्त्वाचा मुद्दा आहे लवादाची नेमणूक करणे. म्हणजे ते जसं मगाशी समिती होती तसं लवादाची नेमणूक करणे. राज्यातील तंटे किंवा मतभेद एक किंवा एकापेक्षा जास्त मार्गाने सोडवण्यासाठी लवादाची नेमणूक करून त्याद्वारे त्याच्या निर्णयाद्वारे तंटे मिटवले जातात. तसे लवाद पक्षकार स्वतः निवडतात. या मार्गाने तंटे शांततापूर्वक मार्गाने सोडवले जात असतात. आंतरराष्ट्रीय तंटे हे सर्व स्तराने वेगळ्या वेगळ्या मार्गाने आणि सक्तीने सोडवण्याचा ते वेगळे वेगळे मार्ग अवलंबले जातात. आठवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शांतीपूर्ण नाकेबंदी. याचा अर्थ बाहेरच्या देशांची नाकेबंदी करून तंटे मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. यात जहाजाचे येणे बंद केले जाते. शांतीच्या वेळेस प्रयोग केली जाणारी नाकेबंदी असते. एखाद्या देशांची बंदरांची नाकेबंदी करून त्या देशाला तंटे मिटवण्यासाठी विवश केलं जातं. नववा महत्त्वाचा मुद्दा, विरोधी देशाची जहाजे येण्या जाण्यावर बंदी घालणे, म्हणजे पूर्ण दळणवळण प्रक्रिया बंद करणे, अर्थात तात्पुरता वाद मिटवेपर्यंत सगळं थांबवणे. हा एक विरोधी देशाची जहाजे येण्यावर बंदी घालणे हा एक बलपूर्वक प्रतिकार असून याद्वारे आंतरराष्ट्रीय तंटे मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. जहाजे येण्या जाण्यावर बंदी घातली जाते. आणि दहावा महत्त्वाचा मुद्दा आहे हस्तक्षेप. दोन देशात सतत चालू असलेले तंटे काही परिस्थितीत हस्तक्षेपाचा उपयोग करून मिटवण्याचा प्रयत्न केला जातो. प्रतिकार, एखादे राज्य दुसऱ्या राज्याशी व्यवहार करीत असेल तर आंतरराष्ट्रीय कायद्याअंतर्गत दुसऱ्या देशाला प्रतिकार करण्याचा अधिकार प्राप्त होत असतो. प्रतिकारामध्ये राजकीय संबंध नष्ट केले जाऊन राजकीय विशेषाधिकार परत केले जातात. बदला घेणे असा सुद्धा अर्थ प्रतिकारातून निघत असतो. प्रतिकाराशी संबंधित राज्य केवळ अशा प्रकारची कारवाई करू शकते. याला आंतरराष्ट्रीय कायद्याद्वारे परवानगी मिळालेली असते. आणि शेवटचा बारावा महत्त्वाचा मुद्दा आहे जो बलपूर्वक प्रतिकार करणे. हा एक तंटा मिटवण्याचा उत्तम मार्ग आहे. आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे तंटे जर प्रतिकाराच्या मार्गाने मिटतच नसतील तर त्या राज्यांना आंतरराष्ट्रीय कायद्याअंतर्गत बलपूर्वक प्रतिकार करण्याचा अधिकार असतो. बलपूर्वक प्रतिकाराचा तेव्हाच प्रयोग केला जातो ज्यावेळेस दुसऱ्या राज्याने अवैध व अनुचित स्वरूपाचे कार्य केले जाते. बदल्याच्या स्वरूपात बलपूर्वक प्रतिकाराचा वापर केला जातो. त्यामुळे आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये उल्लंघन करण्याचा कायद्याला अर्थात त्या राज्याला विवश केले जाते की त्याने कायद्याचे उल्लंघन करता कामा नये. अशा वरील सगळ्या अकरा ते बारा प्रकारामधून तंटे अर्थात आंतरराष्ट्रीय झगडे मिटवण्याचा प्रयत्न केला जातो आणि हा प्रयत्न दोन्ही देशांमध्ये असतो. बऱ्याच वेळेस बोलण्यामध्ये राज्य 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 असा शब्द आला. आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाला स्टेट असा दर्जा दिलेला असतो आहे. त्याला राज्य असं म्हटलं जातं, हे कृपया आपण समजून घ्यावं. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा आणि इतरही व्हिडिओ पाहत चला. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.